नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सोलापूर आवक आहे सोळा हजार सहाशे सत्तर क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती धुळे आवक आहे आठशे अठ्ठेचाळीस क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार आठशे साठ रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवक आहे एक हजार बासष्ट क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे सत्तावीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती साक्री आवक आहे सहा हजार पन्नास क्विंटल, किमान दर एक हजार आठशे रुपये, कमाल दर तीन हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आहे अकरा हजार दोनशे चार क्विंटल, किमान दर आठशे रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा आवक आहे एकशे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये.